आपल्याला उमेदवारी जाहीर झाली, आता काय तुमची रणनीती असेल?
आमची रणनीती तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर कळेलच. आतापर्यंत आमच्या प्रभागामध्ये शिवसेना हाच मुख्य पक्ष आहे आणि यापुढेही शिवसेना हाच मुख्य पक्ष राहील. जनतेने या शिवसेनेवरती जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास जनतेने शेवटपर्यंत ठेवावा आणि शिवसेनेकडून जनतेचे संपूर्णपणे ज्या पण काही अडचणी आहेत त्या सोडवल्या जातात.
एबी फॉर्म खूप लेट मिळाला, त्याच्यामुळं तुम्ही नाराज झाला होता असं कळालं होतं, पण त्यानंतर आता तुम्हाला एबी फॉर्म मिळालेला आहे, काय वाटतं?
एबी फॉर्म मिळाला हे तर आम्हाला मिळणार या गोष्टीची 100% म्हणजे माहिती होती, कारण शिवसेना हा सर्व पक्षातील सर्व जाती धर्माला न्याय देणारा पक्ष आहे. त्यामुळं आम्हाला 100% नाही 101% माहिती होती. फक्त थोडंसं उशीर झाला, त्यामुळं थोडंसं आम्हाला त्या गोष्टीची वाईट वाटलं किंवा खंत वाटली आम्हाला.
आता कशा पद्धतीने तुम्ही कामे करणार आहे महिलांसाठी खास करून?
आतापर्यंत आम्ही महिलांसाठी, आमच्या प्रभागातील पूर्ण महिलांसाठी आम्ही काम करतच आलेलो आहोत आणि यापुढेही महिलांसाठी आम्ही कधीही 12 महिने 24 तास आम्ही त्यांच्यासाठी उपलब्ध असू, एवढं मी आमच्या प्रभागातील महिलांना सांगते.
मॅडम, कालपासून एकमेकाच्या विरोधात लढलेले कार्यकर्ते आज मनापासून प्रचार करणार का?
हो, करतील नाही करतील आता तो त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही शिवसेना पक्षाकडून आमच्या ह्याच्याकडून आम्ही पूर्णपणे आमच्या प्रभागातील आमच्या जनतेच्या लोकांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न 100% नाही 101% करतो.
घड्याळाच्या वेळेवर धनुष्यबाण उचलला जाईल का आणि तीर नेमका बसेल का?
हो, बसणार, 100% बसणार.
भाऊ, कोणत्या प्रभागातनं उभारलात, काय सांगा?
प्रभाग क्रमांक 22 अ या प्रभागातून मी अजित अर्जुन बनसोडे, राष्ट्रवादी अजितदादा या घड्याळ चिन्हावर माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. माझा अर्ज मंजूर झालेला आहे. तरी मी या प्रभागात उभारलो ज्या ज्या त्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अगोदर पण माझ्या मिसेसच्या माध्यमातून मी प्रयत्न केला होता. कामं वगैरे आम्ही केलो होतो, जनतेच्या टचमध्ये चांगल्या प्रकारे होतो. आपल्याला पूर्णतः पहिल्यापासून आंबेडकर चळवळीचा वारसा वसा असल्यामुळं सामाजिक कार्याची आवड आहे. त्या माध्यमातून आम्ही काम करतो, लोकांच्या अडीअडचणीला जात असतो.
मागच्या वेळेस तुम्ही MIM पक्षाकडनं निवडणूक लढली होती, यावेळेस पक्ष बदलला आहे, काय सांगाल?
MIMकडून लढवलं होतं, त्यांनी पण आम्हाला संधी दिली होती सभागृहामध्ये जायचं. तर आता म्हणजे या वेळेस आम्हाला सर्व आमचे सहकारी बांधव जे MIMमध्ये होते ते सर्वांनी आम्ही मिळून एक निर्णय घेतला की सत्ताधारी पक्षामध्ये गेल्यामुळं वार्डाच्या विकासाला चालना मिळते आणि राष्ट्रवादी अजितदादा गट शिवशाहू फुले आंबेडकरवादी असल्यामुळं त्या विचारधारेला मानून आणि अजितदादा विकासाच्या दृष्टीनं खूप स्ट्रॉंग भूमिका घेतात आणि सर्वसमावेशक वागणूक देतात. त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सत्ताधारी असल्यामुळं दादा Solapur शहरासाठी जास्तीत जास्त मदत करतील आणि दिलेत. आमच्या प्रभागाला अजितदादांनी 50 कोटीचा निधी दिला. अजितदादा का, कारण तो भाग हा गरीब संमिश्र मिश्र वस्तीचा असल्यामुळे त्या भागाचा विकास व्हावा हा उदात्त दृष्टिकोन ठेवून अजितदादांनी खूप मोठं आमच्या प्रभागाला मदत केलेली आहे आणि त्याचाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या प्रभागातील जनतेने आम्हाला अजितदादा घड्याळ या पक्षाला निवडून द्यावं आणि याच्यापेक्षा अधिक आम्ही चांगल्या प्रकारे दर्जेदार काम देण्याचा 100% प्रयत्न करू.
प्रभाग 22 जो आहे तो अतिशय नावाजला, आता सध्या चर्चेतला भाग आहे प्रभाग 22चा. किसन जाधव, नागेश गायकवाड यांनी पक्षाला रामराम करत भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला, उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्याला उमेदवारी अर्ज आणि एबी फॉर्म मिळाल्यामुळं हा पक्षप्रवेश झाला. सद्यस्थितीला तिथं वातावरण काय आहे?
सद्यस्थितीला आत्ता सध्याचं वातावरण राष्ट्रवादी अजितदादा घड्याळ या पक्षाचं आहे, कारण दादांनी त्या वार्डावर त्या प्रभागावर खूप प्रेम केलेलं आहे. पक्षाच्या माध्यमातून आपल्या जे जे नेते होते, आता ज्या पक्षात जे काम करत होते त्यांनी पक्षाचं एकनिष्ठ आहे म्हणून त्यांनी काम करतात, म्हणून त्यांना दादांनी भरभरून निधी दिला. तेव्हा पक्ष वाढावा, विचारधारेमध्ये आपल्या ताकद तयार व्हावी या उद्देशाने दादांनी तिथं दिलेलं आहे. आता सध्या राष्ट्रवादी घड्याळाचं वातावरण खूप छान आहे. आपल्याला पुन्हा हा गड राष्ट्रवादीचाच आहे हे सिद्ध करायचं आहे, हे माझं जनतेला माझं इथलं आव्हान असेल.
पॅनलमध्ये कोण कोण आहे?
माझ्या पॅनलमध्ये मी अनुसूचित जातीमधून तहसीन शेख हे महिला ओपनमधून, OBC महिलामधून अंबिका जाधव ह्या आहेत आणि जुबेर शेख हे ओपन पुरुषमधून आहेत. असे आमचे 4 उमेदवार आहेत.
राष्ट्रवादीने जे उमेदवार दिलेले आहेत त्यातलं तुम्ही सोडून बाकी तिन्ही उमेदवार नौके आहेत आणि त्यांचं प्रभागामध्ये कुठं नावही आत्तापर्यंत ऐकण्यात आलेलं नाही. तर तुम्ही आता ह्या जाणाऱ्या निवडणुकीला कोणतं हे घेऊन पुढे जाणार?
असं म्हणणं आपल्याला योग्य राहणार नाही. AIMIMचे जे उमेदवार होते ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत, त्यांचं काम आहे. तो युवक आहे, चांगलं काम केलेलं आहे, 5 वर्ष झटलेला आहे तो. प्रत्येक कामात छोट्या छोट्या कामामध्ये तुझा त्याचा चेहरा खूप चांगला आहे. आणि पांडू हा जाधव म्हणजे त्यांची सून आहे, त्यांनीसुद्धा रामवाडी सेटलमेंट लिमेवाडी या भागामध्ये प्रत्येक गोरगरिबांच्या कामाला उपयोगी पडलेले आहेत. त्या माध्यमातून त्यांचंसुद्धा काम आहे. आणि अशाच मलंग शेठ यांची मुलगी तहसीन शेख यांचंसुद्धा गोरगरिबांना प्रत्येक अडीअडचणीला, लग्न असो, मयत असो किंवा इतर कुठल्याही छोट्या मोठ्या अडीअडचणीला ते सामाजिक बांधिलकी जपून मलंग शेठ तहसीन शेख यांचे वडील हे नावाजलेले आहेत अत्यंत संयमी आणि त्या भागातले एक, आणि त्यांनी अनाथालयाचे तिथल्या यतीमखान्याचे ट्रस्टी आहेत, त्या माध्यमातून त्या खूप मोठं काम आहे त्यांचं. सर्व अनाथ मुलांना सांभाळणे, त्यांच्यासाठी खूप काम करणे हे मोठं काम त्यांचं आहे. या पद्धतीनं आम्ही समोर जाणार आहे. आमचा चेहरा चांगला आहे सगळ्यांचा, कुठलं काय हे नाही.
आताच छाननी झालेली आहे. आमच्या प्रभागाचे शिवसेनेचे चारही उमेदवार वैध आहेत आणि आता उद्यापासून उद्याच्या उमेदवारी माघार घ्यायचे 2 दिवस आहेत. परवाशी चिन्ह वाटप आहे आणि 4 तारखेपासून ही पूर्ण शिवसेना धनुष्यबाण घेऊन मैदानात उतरणार आहे.
पॅनलमध्ये कोणकोणते आहेत आणि नेमकं काय आपला जो मोटो घेऊन आपण जाणार आहात?
शिवसेनेच्या अ मध्ये अनुसूचित जातीमध्ये अनिताताई गवळी आहेत, ब मध्ये हर्षल नागेश गायकवाड आहेत, क मध्ये पूजा चव्हाण आहे आणि मी स्वतः ड मध्ये आहे.
भाईजी, यावेळेस असं वाटतं की कार्यकर्त्यांचा विचार शिवसेनेने केला आहे, आपल्याला काय वाटतं?
सर्व शिवसैनिकाला, सर्व तळागाळातील शिवसेनेला न्याय देण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आज तुम्ही शहरात बघताय, सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळून एक चांगला संदेश हा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे.
आता युती झालेली आहे राष्ट्रवादीसोबत, आता किती तुम्ही जागेसाठी लढताय आणि किती निवडून येण्याचे आहे?
आम्ही 51 51 जागा आम्ही लढतोय. कमीत कमी 35 जागा आमच्या येतील असं एकंदरीत.
आणि कामाचा अजेंडा कशा पद्धतीचा असेल आता?
आता मी माझ्या भागात मी 3 टर्म नगरसेवक आहे. जे 2007ला जो शिवसेनेचा धनुष्यबाण उचललेला आहे तो आज तगायत निष्ठेने तसाच खांद्यावर घेतलेला आहे. त्यामुळं जनता हे निष्ठावंत शिवसैनिकाबरोबर असेल, मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की सत्तेचा दुरुपयोग करतायत, केलाय, शहराने बघितलंय, तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. तुम्ही देखील त्या ठिकाणी आवाज उठवण्याची गरज होती. जे सत्य आहे हे जनतेसमोर यायला पाहिजे होतं, पण जनता उघड्या डोळ्याने बघत आहे की कशा पद्धतीने दुरुपयोग चाललेला आहे. जनता नक्कीच त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे.
चला. बोला. तुम्हाला उमेदवारीचा अर्ज मिळाला, एबी फॉर्म मिळाला आहे. तुम्हाला वाटत होतं का की उमेदवारीचा एबी फॉर्म तुम्हाला मिळेल?
खरं सांगायचं म्हटलं तर आज प्रामाणिकपणे मी काम केलेलं आहे शिवसेनेचं जनतेतून. तर सर्वसामान्य जनतेतल्या महिलेला आणि मागासवर्गीय महिलेला जो न्याय मिळाला आहे तो फक्त आणि फक्त भाईजीमुळे आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांमुळे, आदरणीय अमोलबापू शिंदे साहेबांमुळे. ह्या सर्व गोष्टींच्या घडामोडी ह्या सगळ्या त्यांच्याकडेच असतील किंवा नसतील हे माहीत नाही, पण त्यांनी जे एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्याला ताकद दिली आणि त्याच्यातून मला हे मिळालं, हे माझं भाग्यच आहे. आणि मी त्यांनी जी माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करून सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन, सर्व महिलांना सोबत घेऊन शिवसेनेचं काम करेन आणि त्यांच्याशी महिलांसाठी तर आपण बचत गट आणि ज्या काय महिलांच्या प्रॉब्लेम असतील ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनी कधीही आम्हाला हाक मारू द्यात, आम्ही त्यांच्या हाकेला हो देऊन अहोरात्र जाऊ.
मॅडम, ही जी तुम्हाला उमेदवारी जी भेटलेली आहे ती युतीच्या फॉर्म्युल्यामध्ये बसत होती म्हणून तुम्हाला भेटलेली आहे का, का तुम्हाला कामाच्या काम तुम्ही केलेल्या कामामुळे भेटत आहे का? ही युती झाली नसली असती तुम्हाला उमेदवारी मिळाली असती का?
ही आपल्या कामाच्या जोरावर मिळालेली आहे.
आणि ही युती जर का झाली नसली असती तुम्हाला शक्यता होती का तुमच्या उमेदवारी तुम्हाला भेटेल म्हणून?
होती की.
बरं, आपल्या प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, आता तुम्ही त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार?
आता जेव्हा जनता आम्हाला एक्सेप्ट करेल, हे निवडून देईल, त्यावेळेसच आम्ही हे ठरवू ना. आणि जनतेने जर आम्हाला निवडलं असेल तर काहीतरी आमच्याकडे बघूनच निवडलं असणार आहे. आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करणार आहे, तर त्यांच्या ज्या काही कामं असतील आणि जे काही असतील प्रॉब्लेम ते आम्ही सॉल्व्ह करणार आहोत.
आपल्या भागामध्ये तुमचा चेहरा बोलणार का आपला पक्ष बोलणार?
आमचा चेहरा बोलणार.
कशा पद्धतीने?
आणि शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजनेमुळे हे त्यांच्या माध्यमातून शिवसेना बोलणार. आणि आदरणीय भाईजींचा हा बालेकिल्ला आहे, ते 15 वर्ष झालं ह्या सहामधून त्या हे नगरसेवक म्हणून निवडून येत आहेत आणि त्या माध्यमातून आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचा धनुष्यबाणच निवडून येईल.
काल परवा एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणत होते राष्ट्रवादी ही चुकीची, नंतर आता म्हणतात की राष्ट्रवादी ही बरोबर. नेमकी समज काय आहे यामधली ते जरा स्पष्ट करून सांगा.
आता ते समज आम्हाला नाही समजणार, ते सांगता येणार नाही, एवढं मी त्याच्यात हे नाही आहे.
ओके.
ते.